मध्यरात्रीच्या सुमारास दुकानाच्या खिडकीचे गज कापून अज्ञात चोरट्यांनी अडत दुकानात प्रवेश केला आणि कटावणीनं तिजोरी फोडून लॉकरमधील 60 लाखाची रोकड पळवली. ही घटना मार्केट यार्ड इथल्या अरूण चौगुले या गुळ अडत व्यावसायिकाच्या दुकानात गुरुवारी मध्यरात्री घडली. या घटनेची नोंद शाहूपुरी पोलिसात झाली आहे. कोल्हापुरातील रुईकर कॉलनी इथं अरूण चौगुले हे कुटुंबियासमवेत राहतात. त्यांचा मार्केट यार्ड इथं वडिलोपार्जित गुळ अडत व्यवसाय आहे. अरूण चौगुले यांनी आपल्या दुकानामागील गोडाऊन योगेश पवार यांना नारळ ठेवण्यासाठी भाड्याने दिले. दुकानातील लॉकर आणि तिजोरीच्या चाव्या देखील चौगुले यांच्याकडे असतात. या दुकानात 3 दिवाणजी आणि 2 हमाल कार्यरत आहेत. तसंच नातू अनुराग चौगुले आणि शंतनू आवटी हे दोघेही अडत दुकानात चौगुले यांना मदत करतात. गेल्या 2 दिवसांपासून मार्केट यार्डातील व्यवहार बंद होते. चौगुले यांनी कार्यालयातील तिजोरीत 40 लाखाची रक्कम ठेवली होती, तर मागील महिन्यात शेतीच्या व्यवहारापोटी आलेले 20 लाख रुपये चौगुले यांचा नातू अनुराग चौगुलेनं तिजोरीत ठेवले होते. 1 ऑक्टोबरच्या दुपारी 1 वाजता चौगुले हे कार्यालयातून घरी आले, तर दसऱ्या दिवशीही दिवाणजी संभाजी यादव दुकानात गेले होते. त्यांनी सकाळी 11:30 वाजता दुकान बंद केलं होतं. दरम्यान आज पहाटे 7:30 वाजता दिवाणजी संभाजी यादव यांनी फोन करून दुकानात चोरी झाल्याचं चौगुले यांना सांगितलं. चौगुले नातवासह दुकानात गेले. त्यावेळेस लॉकरमधून 60 लाखांची रोकड चोरीला गेल्याचं त्यांच्या लक्षात आलं. याबाबत शाहूपुरी पोलिसांशी संपर्क साधल्यावर अप्पर पोलीस अधीक्षक धीरज कुमार बच्चू, पोलीस उपअधीक्षक प्रिया पाटील, पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, संतोष डोके यांच्यासह पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. दरम्यान ठसे तज्ज्ञ आणि श्वान पथकाला देखील पाचारण करण्यात आलं, पण श्वान तिथंच घुटमळलं. या परिसरातील एका दुकानाच्या CCTVमध्ये चोरटे कैद झाल्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली.